मतदानावर होतो का?
निश्चितच होतो, कारण आपण पाहिलेलं आहे की समाजातले अनेक घटक असतात, त्या घटकांना संसदीय या सगळ्या प्रक्रियेमध्ये एक व्हॉइस मिळालं पाहिजे, त्यांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. ते प्रतिनिधित्व मिळालेलं आपल्याला पाहायला मिळत नाही आणि त्यामुळे घटनेमध्ये अशी तरतूद आहे की अशा लोकांना वरिष्ठ सभागृहामध्ये त्यांचा प्रतिनिधी पाठवण्याची संधी मिळाली पाहिजे किंवा शासनाने त्याची काळजी घेतली पाहिजे. या आपल्या आतापर्यंतच्या सगळ्या संसदीय इतिहासामध्ये आपण पाहिलेलं आहे की याचा सातत्याने विचार केला गेला, परंतु म्हणजे एक साधं उदाहरण मी महाराष्ट्रातलं देतो. महाराष्ट्रामध्ये विधिमंडळात एक पत्रकार, लेखक, कवी यांचा प्रतिनिधी असावा असं सातत्याने मागणी असते आणि त्यानुसार संसदीय जी तरतूद आहे यामध्ये आपण या, या आधी पाहिलेलं आहे की नादो महानोर असतील किंवा आपले ना, नाना असतील वात्रटिका लिहिणारे, या मंडळींना चांगल्या पद्धतीने प्रतिनिधित्व दिलं होतं आणि त्यांनी या वर्गाला तिथे विधिमंडळात रिप्रेझेंट केलं होतं. आता तुम्ही जो मुद्दा मांडलेला आहे की तृतीयपंथीयांचा प्रश्न आहे, दिव्यांगांचा प्रश्न आहे आणि यांचे प्रश्न म्हणजे अनाथांचा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे. या मंडळींचे प्रश्न चांगल्या पद्धतीने संसदीय पटलावर उपस्थित करण्यासाठी तिथे रिप्रेझेंटेशन नाही आहे. आणि फक्त हाच मुद्दा नाही आहे, तर आता ज्या ज्या प्रकारे महाराष्ट्रातील भट भटक्या विमुक्तांचे प्रश्न आहेत, महाराष्ट्रातील जो पिछडा, अतिपिछडा ज्याला हिंदी भाषेमध्ये बोललं जातं, या मंडळींचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न तिथे चर्चिलेच जात नाहीत. आणि त्यामुळे आता जी जे सगळं आपल्याला निवडणुकीचं राजकारण आपण पाहतो, या निवडणुकीच्या राजकारणात एखादाच वंचित सारखा पक्ष असतो की जो ठरवून या तृतीयपंथीयांना किंवा दिव्यांगांचा विचार करतो आणि त्यांना तिथे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवून त्यांना विजयाची संधी देतो. मी गेल्या एक साधारणतः आठ दहा दिवसांमध्ये तृतीयपंथीयांच्या प्रचार सभांचं आवर्जून मी सगळं चित्रीकरण बघत होतो, तर त्यातल्या प्रचारामध्ये सुद्धा प्रतिस्पर्धी उमेदवार जेव्हा त्यांच्या त्या लिंगभावाचा उल्लेख चुकीच्या पद्धतीने करतात आणि त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न करतात, हे बघितल्यानंतर लक्षात येतं की जग इतक्या पुढे गेलेलं आहे आणि विशेषतः आपण महाराष्ट्राच्या मातीमध्ये आहोत, महाराष्ट्राच्या वैचारिक संत परंपरा आपण सगळ्यांनी पाहिलेल्या आहेत. भेदाभेद भ्रम अमंगळ अशी जी इथली संत वाणी होती आणि त्या त्या सगळ्या वैचारिक बैठकीवर महाराष्ट्र उभा राहिलेला आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण जेव्हा या दिव्यांग असतील किंवा तृतीयपंथी असतील यांच्या अधिकाराचा, त्यांच्या जगण्याचा विचार करत नाही, त्यावेळेस लक्षात येतं की आम्ही माणूस म्हणून जे उन्नयन व्हायला पाहिजे ते उन्नयन होण्याच्या ऐवजी आम्ही मागे मागे चाललेलो आहोत. म्हणजे मी प्रियदर्शनी आवर्जून सांगू इच्छितो की maharashtra हा असा प्रांत आहे, या प्रांताने अवघ्या देशाला एक वैचारिक नेतृत्व दिलेलं आहे. आमच्या सामाजिकदृष्ट्या पुढारलेल्या संतांनी, विचारवंतांनी या देशाला जगण्याचं भान दिलेलं आहे. कारण आमच्याकडे शाहू फुले आंबेडकर झाले याचं मुख्य कारण होतं इथली संतांची वैचारिक परंपरा, आणि त्या आज पूर्ण देशामध्ये शाहू फुले आंबेडकरांचा maharashtra म्हणून maharashtra कडे बघितलं जातं. तर या अशा अशा स्थितीत, अशा भूमीमध्ये सुद्धा जर आता तृतीयपंथीयांचा